बिग बॉसच्या घरामध्ये तन्वी आणि विशाल करतायत फेक लव्ह अँगल. रुचिताने केलं दोघांना एक्सपोज. तर कलर्स मराठीवरील बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण बघितलं की बिग बॉसने सदस्यांना राशन लुटा हे टास्क दिलेलं आहे. त्यामध्ये ज्याला मिळेल गोल्डन राशन कार्ड त्याच्या हातात येईल पॉवर आणि मिळेल सगळं राशन. अशातच आता आपण सदस्यांमध्ये एक नवीन राडा पाहणार आहोत. ते म्हणजे रुचिता एक्सपोज करणार आहे तन्वी आणि विशालचा फेक लव्ह अँगलचा गेम. टास्कमध्ये रुचिता म्हणते तन्वीला की तुझ्यासारखा मी फेक लव्ह अँगल नाही बनवत. अशातच तन्वीला धक्का बसतो की रुचिता नेमकं काय बोलते. अशातच तन्वी विशालला विचारते की लव्ह अँगल कोणी बनवलं, कोणासोबत तुझं लव्ह अँगल आहे, हे ती विशालला विचारते. त्यामध्ये विशाल तन्वीचा फेक लव्ह अँगलचा गेमच एक्सपोज करतो. विशाल म्हणतो की तूच मला बोलली होतीस ना की आपण फेक लव्ह अँगल बनवूयात, आणि अशा पद्धतीने रुचिताने तन्वीचा फेक लव्ह अँगलचा जो गेम आहे हा एक्सपोज केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.